राम राम मंडळी, तर गेल्या 2.5-3 महिन्यापासून तुमच्या भावाची व्लॉगिंग बंद होती, म्हणून मला बी करमत नव्हतं आणि तुम्हाला करमत नसेल मी अशी आशा करतो. असे 100% मॅटर म्हणलं तुमच्या भावात झाला तो फोन खराब, त्याच्यामुळे काही व्लॉग येत नव्हते. सगळं जाऊ द्या, पण तुमच्या भावानं आणला भाऊ मोबाईल आणि आता इथून पुढे तर डेली व्लॉग आपले येतील. मागील 2.5 ते 3 महिन्यामध्ये एवढं सारं कंटेंट हुकलं, जसं की आपल्या ताईचं लग्न पण झालं, साखरपुड्याचे तुम्ही व्लॉग बघितलेच असेल, पण लग्नाचे काही व्लॉग काढणं झाले नाही, कारण की आपल्याकडे मोबाईलच नव्हता. आणि मागच्या 2.5 ते 3 महिन्यामध्ये तुमच्या भावाला खूप काही काही शिकायला भेटलं. माझ्याकडे फोन असतं तर मला तुम्हाला सगळं शेअर करता आलं असतं, व्लॉगिंग केली असती, व्हिडिओ काढले असते, पण सगळं जाऊ द्या. आता इथून पुढे तुमचा भाऊ डेली व्लॉग काढणारे, डेली व्हिडिओ बनवणारे, तुमच्या भावाला कायम असा सपोर्ट. आणि मेन म्हणलं तर मराठी माणूस पुढे जातोय म्हणल्यावर मराठी माणसाला मराठी माणसांना सपोर्ट केलाच पाहिजे. मागील काही दिवस आपले वाईट होते भाऊ, पण वाईट दिवसातच कळतो भाऊ कोण आपले कोण परक आहे. सगळं जाऊ द्या तिकडे, पण इथून पुढे आपले व्लॉग डेली येते. मागील 2.5 ते 3 महिन्यामध्ये आपल्या ताईचं पण लग्न झालं होतं आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या होत्या भाऊ. आता इथून पुढं फक्त मला माझ्यावर आपल्या सगळ्या गोष्टीवर ध्यान द्यायचं होतं. आणि मी पण रिकामा टाइमपास तर समृद्धी पेट्रोलियमला जॉबला लागलो होतो भाऊ, कारण की इथलचं काम असं होतं, मला PCवर बिलिंग वगैरे करायची होती आणि वरचे वरचे कामं बघायची. काही काही पोरायला तर कामाची बी लाज वाटते भाऊ. माझं असं म्हणणं आहे भाऊ, कोणचं काम छोटं मोठं नसतं, सगळे काम करायलाच पाहिजे, कारण की दोन गोष्टीचा अनुभव येतो आणि दोन गोष्टी समजते आपण. सगळं जाऊ द्या तिकडं. तर भेटतो मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा, शेअर करा आणि काय चुकतं मला कमेंटमध्ये सांगा. भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, धन्यवाद. आणि हा एक आपलं यूट्यूबला पण चॅनल उघडलेलं आहे Gauravdhating नावाचं, तर त्याला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा.